तर सहज देणार तुम्ही आहे. भोळं दैवत तुम्हाला म्हटलं जातं आणि सगळ्यांना मागितलं ते ते देतात. मी तर तुमचा सेवक आहे ना हो. मी तुमचा सेवक आहे, मला जे जे मागाल ते तुम्ही देऊ शकता. देऊ शकता म्हणल्यावर भगवंत म्हणाले, हो मग मी तुला देऊ शकतो, सहज देऊ शकतो. त्यावेळेस भगवंताकडे या भस्मासुरान म्हणावं, मी तुमचा सेवक आहे, रोज मला उठावं लागतं, जावं लागतं मृत्यू लोकामध्ये. मृत्यू लोकामध्ये जी जी माणसं मेली त्यांचं भस्म झालेलं असतं, ते भस्म घेऊन मला तुमच्याकडे यावं लागतं. बरं, करोनाच्या काळामध्ये सोपं होतं, जिथे तिथे पडलेलं राहायचं. आता हे गाव ते गाव ते गाव शोधत मला जावं लागतं, तेव्हा कुठेतरी मला ते भस्म भेटतं आणि मग तुमच्याकडे घेऊन यावं लागतं. त्याच्यापेक्षा मला काहीतरी सोपा उपाय सांगा, त्या सोपा उपाय मी करेन आणि पटकन मला भस्म भेटेल. आणि मग एक काम करा ना, मी ज्याच्या डोक्यावरती हात ठेवेल तो भस्म झाला पाहिजे, असं मला वरदान देऊन टाका. तर भगवंतानी सहज म्हणावं तथास्तु. काय म्हणावं? तथास्तु. तथास्तु म्हणल्यावर वरदान प्राप्त झालं ना. हा भस्मासुर निघाला. चार दोन माणसं समोरून येत होते, येतानीच बघितलं आणि त्यांच्या डोक्यावर ट्राय केला, एकाच्या डोक्यावर हात ठेवला, ठेवल्या ठेवल्या तो भस्म झाला. अरे वा, आपल्याला वरदान खूप छान भेटलं. या भस्मासुराने स्मशानभूमी बघणं बंद केलं. जो बघेल त्याच्या डोक्यावरती हात ठेवायला सुरुवात केली. जो बघेल त्याच्या डोक्यावरती हात ठेवायला सुरुवात केली आणि भस्म घेतला का चालला. सोपा उपाय. आणि एक दिवस त्याला नारद मुनी म्हटले, आता हा नारद मुनींना वाटलं, कारण आपण बऱ्याच वेळा म्हणतो कळीचा नारद, पण कळीचा नारद नाही हो. जिथे कुठेतरी चांगलं काम घडून यायचं असेल तेव्हा नारद मुनीच पुढे असतात, नारद मुनीच पुढे असतात. कारण कुठे कुठे भगवंताचं जे जेही कार्य करायचं असलं त्यावेळेस भगवंताच्या कार्यासाठी नारद मुनी पुढे असतात. नारद मुनी म्हणे आता याच्यावरती काहीतरी विलाज केला पाहिजे, काहीतरी उपाय शोधला पाहिजे. नारद मुनी समोर गेले आणि समोर गेल्यानंतर त्या भस्मासुराला, भस्मासुर आला, म्हणे बरं झालं आज तुमचंच लक्ष आहे ना तुमचं, तुमचंच भस्म. त्यावेळेस त्या भस्मासूर म्हणाला, ते नारद मुनी त्या भस्मासुराला म्हणाले, अरे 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 थांब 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 थांब, किती काही करतोय, किती काही करतोय, मला भस्म करून तुला काही प्राप्त होणार आहे का? नाही. ज्याच्याकडून ज्याला भस्म केल्यानंतर तुला काहीतरी प्राप्त होईल अशाच तू भस्म कर. घे भस्मासूर येड, कोणाचं भस्म करू? अरे ज्याने तुला वरदान दिले ना त्याच भस्म कर. त्याची पत्नी एवढी सुंदर आहे, जगाची मालकीण आहे, ती तुला प्राप्त होईल, कैलास प्राप्त होईल. अरे झाला ना भस्मासूर कृतघ्न, कृतघ्न झाला आणि निघाला भगवान भोलेनाथाकडे. भोलेनाथाकडे येत असताना ज्यावेळेस भोलेनाथाकडे हा भस्मासूर येत आहे, भस्मासुराने येतानीच बघितलं, त्यावेळेस या भस्मासुराने बघितलं, अरे चाल मात्र बदलली, नजर मात्र बदलली.
कृतज्ञ माणूस होतो ना, तेव्हा येताना त्याचे डोळे वगैरे बघा तुम्ही, चालण्याची पद्धत वगैरे बघा तर कशी असते, बदलली म्हणे, याच्यात काहीतरी खोट निर्माण झाला. भगवान भोलेनाथांनी बघितलं आणि आता अंतर्यामी असणारे भगवान भोलेनाथ म्हणे आता हा माझ्याकडेच माझंच भस्म करायला येतो काय, कृतज्ञ झाला हा. आणि आता असं नाही तो भस्मासूर चालला ना असा हात घेऊन. भगवान भोलेनाथ म्हणे आता काय आपलं खरं नाही. आता म्हणतात ना गुरुची विद्या गुरु, तसंच भगवंत पुढे निघाले आणि तो भस्मासूर मागे, भस्मासूर मागे. मला एवढं सांगायचं आहे काय, कृतज्ञ व्यक्ती सुद्धा होतो, त्याला आपल्याला दृष्टांत वाढवायचा नाही, पण.